नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता अकलूजमधल्या मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्याच्या अगदी समोर या ठिकाणी आहे. खरं तर मोहिते पाटलांची प्रतीक्षा अतिशय या ठिकाणी पणाला लागली होती. मोहिते पाटील काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण महाराष्ट्र नाही संपूर्ण देशभराचं लक्ष या ठिकाणी लागून होतं. अखेर मोहिते पाटलांना आज तुतारी हातामध्ये घेतली आहे. आज चार वाजता अगदी थोड्याच वेळामध्ये मोहिते पाटलांचा मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी शिवरत्न बंगल्याच्या अगदी बाहेर या ठिकाणी होईल. मोठी जय्यत तयारी त्या ठिकाणी चालू आहे. कार्यकर्ते असंख्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत. खरं तर माढ्याचं चित्र बघता मोहिते पाटलांचा दबदबा असणारा, मोहिते पाटलांचं वर्चस्व या माढा मतदारसंघामध्ये असल्यामुळे मोहिते पाटलांनी गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला निंबाळकरला पाठिंबा देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं असं या मतदारसंघामध्ये चित्र आहे. खरं तर मोहिते पाटलांना भाजपकडून उमेदवारी मिळेल असं सांगण्यात येत होतं आणि मोहिते पाटील त्याच बाजूने प्रयत्न करत होते. आपले दौरे मतदारसंघामध्ये चालू केले होते, आपल्या कार्यकर्त्यांशी गाठीभेटी त्या ठिकाणी चालू केल्या होत्या. पण कुठंतरी भाजपनं मोहिते पाटलांना डावलल्याचं चित्र दिसते आणि परत निंबाळकरला उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील कुठं नाराज झाल्यामुळे त्यांनी संपूर्ण कार्यकर्त्यासोबत मिटिंगा घेऊन दौरे करून चर्चा करून त्या ठिकाणी तुतारी हातात घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. आपण पण महाराष्ट्र माझावरती सातत्याने वेगवेगळ्या लोकांसोबत जाऊन लोकांसोबत चर्चा करून खास करून माढा मतदारसंघातील लोकांकडून सातत्याने येत होतं की मोहिते पाटलांनी लवकरात लवकर हातामध्ये तुतारी घ्यावी व विजयाची निश्चित या ठिकाणी होईल असं कार्यकर्त्याकडून सांगितलं जात होतं. कार्यकर्त्याची प्रतीक्षा आज संपली असं म्हणावे लागेल आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते मोहिते पाटलांच्या बंगल्यावरती आले आहेत. खरं तर या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. माढा मतदारसंघाचं चित्र बघता शरद पवारांना मानणारा मोठा या ठिकाणी गट आहे आणि थेट मोहिते पाटलांच्या घराशी संपर्क असणारे सुद्धा लोक या ठिकाणी आहेत. खरं तर मोहिते पाटलांचा आणि इथल्या कार्यकर्त्यांचं जवळचं घराचं संबंध आहे असं या ठिकाणी बोललं जातं. त्यामुळे कार्यकर्ते ह्या इतिहासाचे किंवा या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. यामुळे महाराष्ट्राच्या खास करून पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे. खरं तर असं सांगितलं जातं की मोहिते पाटील एकटे येत नाहीत आणि जाताना सुद्धा एकटे जाणार नाहीत. मोठले मोहिते पाटलासोबत आज कोण कोण नेते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर माढ्यासाठी पवार साहेबांचा गट असेल किंवा मोहिते पाटलांचा गट असेल या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले आहेत. नुकतेच सुशीलकुमार शिंदे साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी एंट्री केली होती. आतमध्ये त्यांची काही खलबत चालू आहेत. राजकारणाविषयी त्यांची त्या ठिकाणी मोठी घडामोड आज शिवरत्न बंगल्यामध्ये आता सध्याला चालू आहेत. असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. अजून कार्यकर्ते या ठिकाणी वाढणार आहेत. खरं तर फक्त माढ्यापुरतंच नाही तर हे चित्र माढा सोलापूर असेल किंवा फलटण असेल किंवा बाकीचा इतर पश्चिम महाराष्ट्रातील भाग असेल, बारामती भाग असेल, इथलं संपूर्ण चित्र या आजच्या घडामोडीमुळं आणि मोहिते पाटलाच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळं त्या ठिकाणी खरं तर बदलणार आहे. मोहिते पाटलांचा आणि शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील यांनी या सोलापूर मतदारसंघामध्ये या महाराष्ट्रामध्ये बरीच कामं त्या ठिकाणी केली आहेत. पण मध्यंतरच्या काय काळामध्ये मोहिते पाटील काही कारणामुळे भाजपमध्ये गेले आणि त्यांना भाजपमध्ये कुठेतरी कमीपणाची किंवा त्यांचं त्या ठिकाणी भाजपमध्ये त्यांना या ठिकाणी उमेदवारी न दिल्यामुळे त्यांनी खरं तर बंडाचं निशाण हातामध्ये घेतले आहे. मोहिते पाटलांच्यावर प्रेम प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. पंढरपुरातले असतील, अ, सांगोलचे असतील, अनेक नेते मंडळीसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी कार्यक्रम अगदी थोड्याच वेळात चालू होईल. कार्यकर्त्यांची लस- गर्दी वाढते. आपण सुद्धा या कार्यक्रमाचे अपडेट आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, शिवरत्न बंगला, अकलूज.